हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना Shree Swami Samarth तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आणि चला आता पटापट स्वयंपाकाला लागते. तर सकाळची जी कामं होती झाडझूड वगैरे ती सगळी माझी झाली. आता पटापट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. चला जाऊयात किचनमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे सात आणि हा जो ब्लॉग आहे ना हा बुधवारचा ब्लॉग आहे. आणि आता मी टिफिनची तयारी करत आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवून घेणार आहे. तर इथे आंबे वगैरे फ्रीजमध्ये होते, ते म्हणलं चला आंब्याचा रस बनवून घेऊयात. तर रात्रीच ह्यांनी आंबे आणले होते, पण असेच रात्री आम्ही खाल्ले, कारण आंबे वगैरे खायला नुसते असेच खायला खूप आवडतात सगळ्यांना घरी. तर मग खाल्ले होते, तर दोन तीनच बाकी होते, तर म्हणलं चला याचा रस बनवून घेऊयात. तर त्यासाठी मग काढून घेतले. आणि आत्ता इथे बटाटे वगैरे मी बॉईल होण्यासाठी कुकरमध्ये लावत आहे. तर सुरुवातीला बटाटे ना खालीच असे धुवून घेतले आणि त्यानंतर आता कुकरला लावून घेत आहे. तर बटाट्याची भाजी बनवणार आहे आज आणि आमरस असणार आहे, चपात्या असणार आहेत आणि पापड असणार आहे. तर चला आता पटापट बटाटे वगैरे कुकरला लावून घेते. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये ना शिवचा आवाज येत असेल, कारण मी शिवला घेऊनच व्हिडिओ एडिट करत आहे, त्यामुळे तर थोडंसं समजून घ्या ताईंनो. आणि बस आता मग कुकरला वगैरे बटाटे टाकून ठेवले कुकरमध्ये, कुकर पण लावले गॅसवर. आणि त्यानंतर इथे आमरस बनवायच्या तयारीला लागलेली आहे. तर सुरुवातीला सगळे आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, दोन पाण्याने, आणि त्यानंतर आता बनवून घेत आहे. तर मी ना मिक्सरमधूनच काढून रस बनवून घेणार आहे, कारण सकाळ सकाळी कसं गडबड असते थोडी स्वयंपाकाची, त्यामुळे मग पटकन व्हायला पाहिजे म्हणून मग मिक्सरमधून करून घेणार आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने आंबे मी कट करून घेतले. तर आता सर्व आंबे मी चॉप करून घेतले आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने सगळं काढून घेतले. आता मिक्सरमधून फिरवून घेणार आहे.
तर आता रस वगैरे माझं बनवून झाला आणि आता तुम्ही ते बघू शकता एकदम घट्ट असा रस मी बनवलेला आहे, कारण सर्वांना ना असंच आवडतो आणि चपातीसोबत असा घट्ट रस खायला पण छान लागतो त्यासाठी. आणि त्यामध्ये मी ना मी थोडंसं मीठ घालत आहे चवीसाठी, म्हणजे खूप छान चव लागते बघा जेव्हा आपण मीठ टाकतो ना, पण खूप थोडंसं टाकायचं आहे, नाही तर परत म्हणजे एकदम वेगळी चव नको लागायला, तर त्यासाठी खूप थोडंसं असं टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मस्त असा रस झालेला आहे. तर चला आता पटापट बटाट्याची भाजी वगैरे बनवून घेते. तर इथे मी पीठ वगैरे आहे ना ते चेक करत होते डब्यामध्ये आहे की नाही, नाही तर परत काढून ठेवलं असतं. तर पोळ्या वगैरे करते ना तेव्हा मग ह्या डब्यातले पीठ वगैरे मी घेत असते. आणि इथे कणिक वगैरे पण मळायला मी सुरू केलेलं आहे. तर थोडंसं पिठामध्ये मी मीठ टाकलं आहे, थोडंसं ऑइल टाकलेलं आहे आणि आता कणिक वगैरे मी मळून घेईन आणि त्यानंतर दहा मिनिटे रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. तर बटाटे पण बॉईल झाले होते, म्हणजे कुकरला एक सिटी झाली होती आणि एक एक दोन सिट्यामध्ये बटाटे चांगले बॉईल होतात, म्हणून मग नंतर काढून घेतले आणि थंड होण्यासाठी ठेवत होते. पण तेवढ्यातच माझ्या हाताला एवढा जोरात चटका बसला कुकरचा, तर मग ते <laughs> इथे बघा तुम्ही बघू शकता खूप जोरात चटका बसला. मग नंतर चिमट्याच्या साहाय्याने सगळे बटाटे मी प्लेटमध्ये मोठ्या काढून घेतले आणि थोडंसं पाणी टाकून थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत साईडला. तर बटाटे असं लवकर टा काढून ठेवले ना तर मग नंतर हाताला पोळणार नाही.
तर आत्ताच मी कणिक मळून ठेवलं आहे बघा, तर कणिक मळून ठेवलं आहे. आता बटाटे सोलतो पटापट.
तर आता भाजीसाठी जे काही साहित्य वगैरे लागतं ते सगळं मी इथे चॉप करून ठेवले. तर आलं लसणाची पेस्ट वगैरे बनवून ठेवले, कढीपत्ता घेतला आहे, दोन टोमॅटो बारीक चॉप करून ठेवलेत आणि बटाट्याची पण साल काढून बारीक चॉप केलेलं आहे. आणि त्यानंतर आता बटाट्याची भाजी बनवायला घेणार आहे. तर त्याआधी ना मला लक्षात आलं की शेंगदाण्याचं जे पावडर आहे ते संपलं होतं, तर मग त्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतले, छान असे भाजून घेतलेत बघा. आणि आता ह्याचं मिक्सरमधून पावडर काढून ठेवणार आहे. तर चला आता शेंगदाणे पण भाजून झालेली आहेत, साईडला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवले. आणि त्यानंतर इथे कढईमध्ये भाजी बनवायला घेतली. तर सुरुवातीला त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आणि नंतर आलं लसणाचे पेस्ट टाकले. आलं लसूण थोडंसं ब्राऊन वगैरे झालं की त्यानंतर टोमॅटो टाकायचे. टोमॅटो टाकल्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर कढीपत्ता वगैरे टाकला आणि एक दोन मिनिट झाकण लावून ठेवायचं, जेणेकरून जे टोमॅटो आहेत ना ते चांगले मऊसूद व्हावेत त्यासाठी. आणि यानंतर मी गावाकडून मसाला आणला होता, आईनं बनवून दिला होता काळा मसाला, तर ते यामध्ये टाकत आहे. काळ्या मसाल्याची मस्त अशी बटाट्याची भाजी आज बनवणार आहे. सोबतच जे काही बेसिक आपले मसाले आहेत ते टाकलेले आहेत, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट.
आणि थोडंसं ना मी यामध्ये धना पावडर पण ॲड केलं होतं, सांगायचं विसरले होते. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकले, बटाटे टाकलेले आहेत, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि ही भाजी ना तुम्ही नुसती सुक्की जरी अशी खाल्ली तरी पण अप्रतिम लागते, नक्की बनवून पहा. तर बस त्यानंतर मग थोडंसं पाणी ॲड केलं, कारण आरूचे पप्पा म्हणले होते की रस्सा भाजी बनव म्हणून, तर मग त्यासाठी मग थोडंसं पाणी वगैरे यामध्ये टाकलेलं आहे. तर आता उकळी वगैरे फुटले ना भाजीला, मग त्यानंतर शेंगदाण्याचं पावडर वगैरे टाकणार आहे. आणि इथे ना मी भाजी बनवताना एक बटाटा राहू दिला होता शिवला खाऊ घालण्यासाठी, तर मी त्याच्यासाठी थोडंसं पराठा वगैरे बनवून घेत आहे. तर त्यामध्ये थोडंसं सेंधा नमक टाकले आणि थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं काय म्हणतात हां धना पावडर थोडंसं टाकलं आहे, चव लागावी त्यासाठी, आणि थोडीशी हळद टाकले, ते मिक्स केले आणि आता पराठा वगैरे बनवून घेणार आहे. त्यानंतर भाजीला पण उकळी वगैरे आलेली, तर मग त्यामध्ये शेंगदाण्याचं पावडर वगैरे टाकलं दोन तीन चम्मच आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि शेंगदाण्याचं पावडर तुम्ही कोणत्याही भाजीत टाकलं ना तर थोडंसं अर्धवट झाकण लावायचं भाजीला, त्यामुळे काय होतं तेल सगळं भाजीतलं उडून जात नाही, म्हणजे पूर्ण भाजी सपक दिसत नाही, थोडंसं तेल वगैरे दिसतं भाजीवर त्यासाठी. आणि इथे चपात्या वगैरे करत होते, तर सुरुवातीला बाबूसाठी मी पराठा बनवून घेत आहे. खातो की नाही माहिती नाही, पण वेगवेगळे त्याला खाऊ घालण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे कणकाची अशी वाटी करून घेतली कणकेची, त्यानंतर बटाटे वगैरे त्यामध्ये टाकला आणि आता मस्तपैकी पोळी लाटून घेत आहे. तर चला आता पटापट पराठा बनवून घेते. तर तुम्ही ते बघू शकता झालेला आहे. आता पटकन तव्यावर वगैरे टाकते आणि तूप लावून छान असं भाजून घेणार आहे. तर बघू बाबू खातो की नाही. तर त्याला ना आम्ही थोडंसं चपाती वगैरे असे बारीक बारीक तुकडे देऊन तुकडे देत असतो, बारीक बारीक चपातीचे खाऊ घालत असतो, जेणेकरून त्याला सवय लागावी, कारण आता तो एका वर्षाचा झाला आहे. आणि आई म्हण आईनं सांगितलं होतं मला की आता थोडं थोडं त्याला चपाती वगैरे तूप लावून असं देत जा, म्हणून मग मी थोडं थोडंसं देत असते त्याला. तर कधी कधी खातो मनात असलं, पण कधी कधी खातही नाही. पण मी म्हणलं चला आज थोडंसं बटाटा वगैरे मस्तपैकी असं भरून छान अशी पराठा वगैरे बनवून द्यावं, बघू खातो की नाही. तर खूप थोडीशी चपाती खातो तो, जास्त खात नाही, पण बघू. त्यानंतर मग सगळ्या चपात्या वगैरे मी बनवून घेतल्या आणि ह्यांना मला टिफिन पण पॅक करायचा होता, तर त्यामुळे मग पटापट सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या. तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी चपात्या वगैरे फुगलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी ह्यांच्यासाठी ताटही वाढून घेतलं. तर तुम्ही इथे बघू शकता आज जेवणामध्ये पापड आहे, बटाट्याची छान अशी भाजी आहे, आमरस आहे आणि चपाती आहे.
कसं झालं स्वयंपाक? छान झाला. आमरस कसा झाला? मस्त. आरू तुला आणू वाढून? ठीक. पप्पा कुठे आहेत? पप्पा पप्पा कुठे आहेत? पप्पा बाय करा पप्पाला. बाय बाय. हां बाय बाय. तसे बाय करायचं ना? काय म्हणले? चालेल मम्मा. हां बाय बाय. ओ
टाटा चिवा.
<laughs> चला दमान जा.
हम्म.
हो पप्पा कुठे आहेत? पप्पा पप्पा बुज बाय. गेले पप्पा कामाला. पप्पा गेले कामाला. आता बाबूला जेवू घालू. ओ हो हो काय मी घेऊ? घेऊ चल. काय ठीक आहे ठीक आहे, घेते घेते घेते. घेऊ तुला घेऊ? ठीक. आत्ताच ह्यांनी कामाला गेले. आता पटापट मी शिवला खाऊ घालते. तर शिवसाठी मी आलू पराठा बनवलेला आहे. बघू खातो की नाही, कारण पहिल्यांदाच बनवला आहे मी त्याच्यासाठी. आणि तसं थोडी थोडी चपाती ना आम्ही असं बारीक बारीक तुकडे करून त्याला खाऊ घालतो. तर बघूयात चला, नाहीतर मग दुसरं काही बनवायला लागेल बाळासाठी. मी बाळाला झोपी घातलं, तुम्हाला दाखवते. हे बघा पिल्लू झोपले. आता त्याला पाळण्यामध्ये नेऊन टाकते. आणि आरू पण इथे जेवण करत आहे. स्वयंपाक कसा झाला होता आज? छान झाला होता. तुला काय आवडलं सगळ्यात जास्त? आमरस आवडला. <laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आता बाळ झोपले. चला आता मी बाकीचे किचनमधली कामं करून घेते, कारण पूर्ण गर्दा पडलेला आहे किचनमध्ये. आता मी आलेली आहे वरती आणि शिव पण झोपलेला आहे मस्तपैकी. तर वरती येऊन कपड्याच्या थोड्या घड्या वगैरे मारल्या आणि थोडासा नाश्ता वगैरे पण केला मी. तर थोडंसं निवांत बसले होते, तर म्हणलं चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्यात. आणि आता आपला बाबू जो आहे म्हणजे शिव जो आहे तो एक वर्षाचा होतो. तर वीस तारखेला त्याला एक वर्ष कंप्लीट होतात. कळलंच नाही की बाबू कधी एका वर्षाचा झाला. तर खूप साऱ्या अडचणी आल्या. म्हणजे खरं सांगायचं तर लहान बाळाला सांभाळणं सोपं नाही आहे, खरंच सोपं नाही आहे. म्हणजे सांभाळत सांभाळत सगळं कामं करणं वगैरे सगळं एवढं सोपं नाही आहे ते. आणि त्यासाठी खूप सा सारे चॅलेंजेस आले. सगळं म्हणजे जसं सगळ्यांनी सहन केलं. सहन केलं म्हणजे काय, तर बाळानेही केलं, कारण बाळालाही जास्त म्हणजे वेळ तर देतच होते मी, असं नाही की वेळ देत नव्हते, पण कामामध्ये हे करण्यामध्ये थोडंसं त्याच्याकडं पण दुर्लक्ष होत होतं आणि आरूकडे पण. तर सगळ्यात जास्त मी म्हणेल आरूनं सहन केलं. आणि ते कसं की जर आता गावी मी असले असते तर बघा सगळे तिथे त्याला सांभाळायला होते, आई बाबा वगैरे सगळेजण होते. पण इथं कसं, इथं आम्ही दोघंच राहत होतो, इथे कोणी बाळाला सांभाळायला वगैरे नाही आणि त्यामुळे ना थोडंसं त्याला पण खाली खाली म्हणजे वगैरे खेळावं लागत होतं. आणि प्रत्येक वेळेस मी त्याला त्याला जमत नव्हतं मला, कारण काम पण असायची त्यामुळे. आणि आरूकडे पण त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष व्हायचं. जसं की आधी मी त्याला खाऊ वगैरे घालायची, पण बाबू झाल्यापासून तो हाताने खायला लागला आहे. म्हणजे आधी पण खात होता, पण जेव्हा माझे काम वगैरे होत होते ते त्याला मी खाऊ घालायचे वगैरे. पण आता कोणतीच आई मुद्दाम असं बा मोठ्या मुलाकडे दुर्लक्ष करत नाही. ते थोडंसं कामाचा ताण असतो, घरातलं थोडासा वेळ त्याला द्यायला जमत नाही, पण आम्ही प्रयत्न करतो जसं जमल तसं. मी आयुषला जेव्हा वेळ देते तेव्हा आरूचे पप्पा बाळाला सांभाळतात आणि बाळाला जेव्हा मा माझी गरज असते तेव्हा मी थोडंसं घेऊन बसते आणि ह्यांनी आयुषला वेळ देतात. तर अशा प्रकारे थोडं थोडंसं आम्ही सांभाळत आहोत दोन्ही मुलाला. कारण आरूही कधी कधी रुसतो, म्हणतो मम्मी तू माझ्यापाशी बसतच नाही, बाबू बाबूलाच घेऊन बसते वगैरे, असं त्याला थोडंसं वाटते. तर असं साहजिकच आहे, बाळ लहान आहे म्हणून थोडंसं त्याला वाटतो, पण ठीक आहे. पण यापुढे मी प्रयत्न करेन की मी दोन्ही मुलाकडं म्हणजे सेम दोघांनाही टाईम देण्याचा प्रयत्न करेन. तर ठीक आहे, अशा गोष्टी काही घडतच असतात, असो. तर तर बस आता थोडंसं हेच बोलायचं होतं तुम्हाला, म्हणून मग बोलले, कारण मलाही समजत नव्हतं की हे सगळं माझ्याच बाबतीत घडते का तुमच्याही बाबतीत असं होतं की दोन मुलं असल्यावर थोडंसं मोठ्या मुलाकडे दुर्लक्ष वगैरे होतं, तर असं होतं का? मला नक्की कॉमेंट करून कळवा. चला आता पटापट खाली जाते, कारण शिव झोपलेला आहे, तो उठायच्या आधी घरातली सगळी कामं व्हायला पाहिजे. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि सुरुवातीला आता किचनमधलं सगळं आवरून घेते, कारण स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर भरपूर असा पसारा काउंटर टॉपवर पडलेला आहे. तर जे काही भांडी वगैरे आहेत ना ती सुरुवातीला सगळी मी ट्रॉलीमध्ये ठेवून देणार आहे आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेणार आहे. तर थोडासा रस वगैरे पण उरला होता तर तेही फ्रीजमध्ये मी ठेवून दिला आणि स्वयंपाक पण थोडासा बाकी होता तर ते सगळा स्वयंपाक मी लहान भांड्यामध्ये काढून ठेवला आहे, जेणेकरून जे काही भांडी वगैरे आहेत, कढई वगैरे ते घासायला पडतील आणि रात्री स्वयंपाक करायला सोपं जाईल त्यासाठी. तर आता तुम्ही ते बघू शकता, खूप सारी भांडी वगैरे पडली होती. तर सुरुवातीला भांड्यामधलं सगळं खरकटं वगैरे मी काढून घेतलं आणि बाहेर नेऊन टाकलेलं आहे. आणि त्यानंतर नळाखाली एकदा स्वच्छ थोडे थोडे भांडे धुवून घेणार आहे. आणि जे काही म्हणजे भांड्यातलं खरकटं वगैरे इझिली निघत नाही ना, तर मग ते नळाखाली अशी मी ठेवते आणि भांडी वगैरे धुताना पाणी वगैरे पडतं तर मग ते नंतर लास्टला घासते आणि ते इझिली मग निघून जातं. तर त्यासाठी तर आता सगळे भांड्यातलं खरकटं वगैरे व्यवस्थित धुवून घेतलं, सगळं भांडी वगैरे धुवून घेतली आणि त्यानंतर भांडी घासायला सुरुवात केली. तर चला आता पटापट सगळी भांडी वगैरे घासून घेते.
तर आता सगळी भांडी वगैरे माझी घासून झाली आणि त्यानंतर काउंटर टॉपही एका साईडचा मी थोडंसं घासून घेत आहे. आणि काउंटर टॉपवरचे जे स्टाईल आहेत ना खालच्या, त्या पण मी थोडंसं थोडंसं घासून घेते, कारण वरती तर हात पोहोचत नाही. पण जेव्हा डीपली आपण किचन क्लीन करतो त्यावेळेस मी वरच्याही स्टाईल पुसून घेत असते. तर आता सुरुवातीला थोडंसं किचनमधल्या खालच्या साईडच्या स्टाईल मी स्वच्छ पुसून घेतल्या. त्यानंतर लक्ष गेलं माझं मिक्सरकडे, तर मिक्सरलाही भरपूर असे हात वगैरे लागलेली होते. तर काय होतं माहिती आहे का, स्वयंपाक वगैरे करताना आपल्याला गडबड असते, त्यामुळे मग असाच हात कधी कधी लागतो मिक्सरला आणि त्यामुळे मग डाग वगैरे पडतात. तर त्यामुळे मग लगे हात मी मिक्सरही स्वच्छपैकी पुसून घेतलेला आहे. आणि मिक्सरच्या खालचा जो पाट आहे, म्हणजे मिक्सर च्या खाली मी एक पाट ठेवते, त्यावर मिक्सर ठेवत असते, तर तो पाटही स्वच्छ पुसून घेतला. एका साईडचा काउंटर टॉप क्लीन केला. त्यानंतर भांडी सगळी ह्या काउंटर टॉपवर ठेवली. तर माझं छोटंसं किचन आहे, त्यामुळे मग अशा पद्धतीने काम करावं लागतं. आणि त्यानंतर गॅस जो आहे ना तो मी इथे क्लीन करत आहे. तर गॅस मी घासूनच घेत असते दररोज, कारण काय होतं थोडं जरी खरकटं राहिलं तर मग मुंग्या लागतात. आणि सध्या तो उन्हाळा आहे, त्यामुळे काय होतं लगेच म्हणजे थोडंसं जरी अन्नाचं कण ला राहिलं ना तर लगेच तिथं मुंग्या व्हायला सुरुवात होते. म्हणून मग एकदा सकाळी पूर्ण व्यवस्थित किचन क्लीन केलं ना तर मग दिवसभर काही टेन्शन नसतं. आणि त्यानंतर खिडकीच्या वरती पण मी व्यवस्थित घासून धुवून घेतलेलं आहे आणि वायपरनं सगळं पाणी वगैरे काढून घेतलं, कारण दररोज फोडणी वगैरे करताना ना तिथं पण तेलाचे वगैरे डाग पडतात आणि जर ते नाही धुतले तर मग खूप जिद्दी होतात आणि मग घासायला लागतं खूप जास्त. त्यामुळे मग दररोजच्या दररोज थोडं थोडंसं घासलं की आपल्याला जास्त जोरही लावावा लागत नाही तिथे. तर त्यासाठी मग दररोज क्लीन करत असते. तर त्यानंतर नळ वगैरे पण व्यवस्थित घासून धुवून घेतलेले आहेत आणि गॅस विट्याच्या खाली पण छान असं घासून घेतलं आणि पाणी वगैरे टाकून व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. तर आता माझी किचनमधली सगळी कामं झालेली आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, मस्तपैकी आपलं जे किचन आहे ते छान आणि क्लीन दिसत आहे. तर चला आता मी जाते बाबूकडे, बाबू उठला की नाही ते पाहते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आताच माझं किचनमधलं सगळं आवरून झालं आणि शिव देखील उठलेला आहे. तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर हे बघा, काय बोलतो बाबू, काय म्हणतो बोल. ओ आणि शिव पण उठलेला आहे. तर आता शिवला मला जेव वगैरे घालायचे. तर आता <laughs> मला वाटत नाही की शिव मला आता ब्लॉग परत म्हणजे कंटिन्यू करू देईल. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करत जा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shree Swami Samarth. Thank you so much watching.
तर आता सगळी भांडी वगैरे माझी घासून झाली आणि त्यानंतर आता काउंटर टॉप थोडंसं.
Bye. पिल्लूची आंघोळ.